नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या एक नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, मी ज्येष्ठ आलतो आता इथं आळसून द्यायला. आपला ते हात नव्हता काय झालेला मित्रांनो, येव हाताचं बँडेज काढायला आलतो जरा इथं आळसून द्यायला. माझ्या माझ्या पाठीमागं तुम्ही बघू शकता, इथं आलतो चोळायला. त्या काकांनी माझं बँडेज काढलं चांगलं. आता म्हटलं काम काय करायचं नाही, चालतंय म्हटलं. यूट्यूबवरती माझ्या सगळ्या गोष्टी बघतात. तरी मित्रांनो, मी आज लवकरच आलतो, कारण विषय काय झाला सांगू का, तिथं भरपूर गाड्या होत्या इथं, मग काय करता चाललं नाही. ते ते विजिटला ह्या ह्या साईडला तुम्ही बघू शकताय, ह्या साईडला इथंच तिथं माणसं बसतात बघा, तिथं चोळत्यात. असा असा हात चोळायला ह्याचं बँडेज म्हणजे ते आपलं मनगट असतं का, मनगट ते कुलूप, ते कुलूप जरा बाजूला झालं म्हणजे का, आणि जर काम केलं असतं का आणि तीच कंडिशन झाली असते. मग लवकर मी आलो आळसून चोळायला. हे बघा, हे आळसुंद्याचा रोड आहे. आणि तर म्हटलं ब्लॉग तरी घेतो म्हटलं, तो बरं तुम्हाला अपडेट देतो. मी प्रत्येक अपडेट देत राहतो. पण आता ॲक्च्युली प्रॉब्लेम काय झाला, मी ट्रायपोड आणला नाही, काय नाही काय नाही, सगळ्या गोष्टी मी अशाच मोबाईलवर हँडल करतो. चला, मी तुम्हाला काहीतरी नवीन तुम्हाला काहीतरी मी नवीन दाखवायचा प्रयत्न करतो ब्लॉगमध्ये. माझे डेली अपडेट देत राहतो मी ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, माझ्या इथं बॅक साईडला हा हायवे आहे. यो हायवे हा असा तो हायवे सालशाला जातोय, म्हणजे करमाळा तालुक्यातलं, करमाळा हां सालसं परांडा तालुक्यातलं, करमाळा जिल्हा परांडा तालुका, या गावामध्ये सालसं गाव आहे. इथं एक असं काका ती चोळतात, म्हणजे प्रत्येकचं हाडूक जर काय असं हाताला धळबिळ असा हात जी मोडलेला असेल तर ते हाडूक बसवायचा प्रयत्न करतात ते. चला म्हटलं तर तुम्हाला दाखवलं म्हटलं इथं. चला आता मला जायचंय आज माझ्या आजोबाच्या इथं, माझ्या काकांच्या इथं दाखवतो मला. माझ्याकडे कुठे आहे?
अरे मग चावी नाही, चावी बघ मग कुठे आहे ती.
एक तर मित्रांनो, तर तुम्हाला दाखवतो व्हिडिओ.
बघतोय त्याच्या बाजू.
आता त्यांना चावी द्यायची, आता माझ्या खिशात जर असते का चावी दाखवतो. हा हे बघ खालच्या खिशात.
चावी बघ म्हणा. ठीक आहे.
तर मित्रांनो, तिथून आलो बघा, तर आजीपाशी बसतोय. ही आहे माझ्या पप्पाची मावशी.
खरं.
तर मित्रांनो, हो काही मावशी आहे.
त्याला ती चालू झालं की युट्यूबचं.
झालं होय.
हो,
अयो, जय सद्गुरू रे.
घरी आलतो बघा.
29,000 रुपये महिना आहे की आता.
तर मित्रांनो, हो काही तर आजी असं दाखव हेच आलो बघा हात चोळून. तर हे काय ब्लॉग लवकरच अपलोड होईल आणि त्यामध्ये आपला एक एपिसोड लवकरच येतोय. तर आपली आजीची मुलाखत घेऊ जरा. काय म्हणते बघू, काय म्हणते
काय म्हणू? बोला की रे बाळानु, बोला.
काय म्हणते ऑडियन्स, म्हणजे माणसं तुला बघतात आता.
असं होय.
भारता ऑल भारतात तो फेमस दिसते आता माझ्या संग.
हो बघा, कुठली बी.
होय, जय सद्गुरू, जय सद्गुरू.
हा
जय सद्गुरू.
इथं आजी बघा,
तात्या आलं नव्हतं का?
इथं पप्पा इथं.
आलतं हे बघ.
कधी आलं?
आणि मित्रांनो मी बऱ्याच दिवसातून 5-7 वर्षातनं मी इथं आलोय बघा. मी लहान होतो म्हणजे पहिली तिसरी चौथीत असताना मी इथं आलतो, चौथीत असताना तेव्हा आत्ता आलोय बघा.
नाही. हो.
तर मित्रांनो इथं सगळं नवीन नवीनच वाटतं मित्रांनो. तर तुम्हाला दाखवतो बघा घर.
हा.
हो का, हे जे मित्रांनो घर दिसतंय का माझ्या बॅक साईडला येऊ म्हणजे मित्रांनो एवढं नव्हतं मित्रांनो इथं.
ती सक्सेसफुल झालं त्याचं युट्यूब. हो, 29,000 रुपये महिना चालू आहे.
इथं झाडं नव्हते, काय नव्हतं, म्हणजे नेटकच मित्रांनो. इथं पत्र बी नव्हतं आणि इथं पत्र होतं आणि असं होतं.
पण ती रोज हे टाकावंच लागतं. दुसरी माणसं आणावं लागतात आपल्याला, त्यांना पैसे द्यावं लागतं.
पण इथं साईडला मित्रांनो, साईडला ही शेड आहे.
ती कलाकार आणले का
इथं काय असतं ग ह्याच्यात?
गाय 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 आता गेले तर
कुठेच गाया कोणी नेलं तर?
ते गाय म्हणजे गायाला शेड केलेले ना, शेड गायासाठी.
हा
हो.
तर मित्रांनो अशा प्रकारे हो का आजीने इथं झाडं लावले बघा.
बाहेर गेल्यात म्हणायचं काय करायला,
पहिली झाडं नव्हते, आत किती बी झाडं लावले, एकदम भारी वाटते बघा. हो काय,
आंबा येतात ना खायला, आजी आमची इथेच राहते म्हणा, लई लांब.
हो का, इथं कोण नसतं बघा. तुम्हाला दिसतंय बघा तिकडे एक लांब आहे बघा की वस्ती, तिकडे राहतात.
तसं कशाला म्हणायचं, तसं कशाला युट्यूब म्हणायचं. हो.
आणि इथं आजी बघा, इथं काय इथं एकटीच असते. तुला बी आवडत नाही का आजी?
अरे मी बस सद्गुरूला जाते म्हणा आमच्या आजी स्वामी समर्थाच्या बैठकीला, म्हणून कुणा सुद्धा भीत नाही म्हणा.
तर मित्रांनो आमच्या आजीचं असं म्हणणं आहे की सद्गुरू पहिले इथंच इथनं जवळच आहे मित्रांनो. आम्ही पहिलं इथं असे मित्रांनो इथनं जर वर चलत गेला का तर शेलगाव लागते लगेच इथनं.
शेलगाव, ते शेलगाव समर्थाची बैठक आहे. मग त्या समर्थाच्या बैठकीला गेल्यापासून त्याची उपासना नियमाने झाली, त्याचं सर्वण झालं, त्याचं पही झालं बघ, सर्वण बैठक मंगल आचरण झालंय. म्हणून मला कशाची भीती वाटत नाही, सापाची भीती वाटत नाही, मला कोण चोरीन म्हणून भीती नाही, मला कुणी माणूस भिवाट म्हणून मला भीती नाही. मी समर्थावर माझा विश्वास आहे. समर्थ काय म्हणतात, माझं चिंतन करा तर तुमचा एक केससुद्धा कुणी असा हलवू शकत नाही. त्या विश्वासावर मी अशी राहते. समधी गावं मला 2-2 किलोमीटर आहेत तिथं, सौंद, शेलगाव आणि पिसरं, अर्जुनागार, इकडं साडं, समधी गावं तेवढीच आहे. तर मध्ये मी शिवावर आहे.
तर मित्रांनो बघा ना किती धाडस आहे बघा, स्वामी समर्थांची कृपा आहे म्हणून. तर कोण जर व्हिडिओ बघत असेल स्वामी समर्थाची, कोण कोण बघत असेल तर खाली कमेंटमध्ये जय जय श्री स्वामी समर्थ लिहा. तर मित्रांनो इथनं बघा आता जी मी आलतो त्या गावात ना, ती पिसरगाव हा होतं माझ्या पप्पाच्या मामाचं गाव आहे. म्हणजे जे आता आलो का पप्पाच्या मामाच्या गावाकडे आलेलो आहे.
आजोळ गाव आहे.
आजोळ माझ्या पप्पाचं. तर मित्रांनो इकडंच होतं माझं पप्पा लहानपणापासून कामाला, पिसरालाच आणि मावशीपाशीच होतं.
मावशी पैसे होतं म्हणा.
तर मित्रांनो असंच बघा माझ्या बॅक साईडला दाखवते झाडं, आंब्याचे झाडं एकदम भारी मित्रांनो.
म्हणा माझ्या आजीने समर्थाच्या बैठकीला गेल्यावर झाडं लावून आता सध्या आंब खाती म्हणा माझी आजी. आजी समर्थाच्या जीवावर
बघा कसं आहे,
हा पिकलेत म्हणावा बोल की.
स्वामी समर्थाच्या कृपेने एवढं सारं घडलंय बघा मित्रांनो.
आंब पिकल्यात.
झाडं बिडं सगळ्या गोष्टी.
हिर फिर पाडली सारे.
विहीर आहे बघा तिकडं, तुम्हाला दाखवतो तिले मित्रांनो, ती जुनी विहीर आहे बघा. तर तुम्हाला दाखवतो ती विहीर, तिकडे बी जाऊन दाखवतो तुम्हाला मी. विहीर बघ किती त्या टायमाला माझ्याकडे, मी त्यावेळेस होतो पण त्या मोबाईल कुठं नाही, तर त्या टायमाला ब्लॉग बी घेतले असते, पण एवढं यूट्यूबवर ते यूट्यूब नव्हतं आणि यूट्यूबचं एवढं नॉलेज नव्हतं मला.
तात्याने बघितलं तात्या म्हणे कवा गेलता तिकडं. तात्या फोन करतात सारखं.
तर मित्रांनो तर तुम्हाला विहीर दाखवतो, ते विहिरीचं कसं टूर ते.
8 दिवसाला फोन आहे त्यांचा. हा, मी नाही केला त्यांचा येतो.
चला मित्रांनो तुम्हाला विहीर दाखवतो. तर मित्रांनो ही आहे बघा आमच्या बायची विहीर. म्हणजे हो का, हे हा बी टीम कुठं मला आठवते आणि हा बी टीम कुठं मला आठवते. ही आहे आमच्या बाईचं रान. तिकडे घर आहे बघा. खूप दिवसातून आलो मी, 5-10 वर्षातून आलो इकडे मी. तर तिकडं दत्ताचं मंदिर, तिकडे बी जायचं आपल्याला पाया पडायला. तर मित्रांनो हो का, पहिलं म्हणजे विहीर आहे बघा खाल्ले लय लय खोल आहे विहीर असं आता हे 10 पुरुष असेल मित्रांनो, 10 पुरुष बी नसन, 10 11 पुरुष असेल खाली हिर. तर मित्रांनो हो का, इकडं लिंबाचं झाड आड आहे बघा मित्रांनो. पहिलं झाड नव्हतं पण ॲक्च्युली आता आले बघा हे झाड. तर मित्रांनो चला आता आमच्या बाय आई आजीची आंब्याची. तर मित्रांनो हो का, हे आंब्याची झाड आहे इथं. कुठल्याला ग हे ह्याचं झाड आहे ना, होय ही जांभळ आहे ना. तर मित्रांनो हो काय जांभळ आहे बघा. जांभळ्या सीझनच्या टायमिंगला लय जांभळ असतात बघा झाडाला. तर हो का नवीन आंबा येतो. इकडे नारळाचे झाड आहे बघा इकडं. हो का कसे झाड आहे काय लागा हे. तर मित्रांनो ह्याला ह्याला स्पर्श करून बघू बरं जरा, थांबा. आवळ आहे का हे मित्रांनो? ही आवळे झाड आहे. आणि आंब्याचं नारळाचं बघा इकडे बी. हा मित्रांनो आंबा दिसलं, आंबा दिसलं. कसं आहे मित्रांनो, कसं लेकडून गेले आंब्याचं झाड. आंबा इथं, इकडे बी आंबा इथं. हो आंब्याची झाडं हो का. इकडं हे चिकूचं झाड आहे बघा, चिकू. इकडं इकडं लिंबाचं झाड, लिंबूचं झाड आहे. इकडं ऊस आहे बघा लावलं थोडा. इकडं ना इथं नारळाचं झाड आहे बघा हे. आणि हे.
इकडं आंब्याचं झाड आहे बघा. हो का, हे इकडे तिकडल्या साईडला जाऊन जाऊन दाखवतो. इकडे जी it it आहेत का मित्रांनो, ती घर आहे का, त्या घराची राहिलेली इट आहे ती आणि का आठवतात मित्रांनो. मी खूप दिवसातून इथं आलो बघा मित्रांनो, आणि बऱ्याच दिवसातून आलो. कारण कशामुळे सांगू का, इथं घर होतं बघा ना, घराच्या ऑपोजिट साईडला इथंच शेततळ होतं मित्रांनो. शेततळ, आता शेततळ होतं तर हो का. आणि इथे एक मग जेसीबी उभं होती बघा. आता जेसीबी इथलं नेलंय वाटतं सगळं, कारण की ही आहे बघा. आलंय गाय का रे? हा मित्रांनो, ही गाय बघा मित्रांनो, जवळ इथे बघा पळून जाते. इकडं कशा बुसका ठेवलंय, इथं पाणी. नाही बाबा तुला काय करीत बाबा, कशाला एकतर मी ना तुला काय करीत, नको मग.
अरे तू काय येडा बिडा का रे? आयला तू कुठला रे माझ्याकडे आणला कॅमेरावर, मला खाऊन दे की. तुझ्या बाजूला आयला मला खाऊन देत नाही काय नाही होतो का नाही?
तर मित्रांनो हे आहे बघा दत्ताचं मंदिर. आता आम्हाला जरा हातामुळे मित्रांनो असं झालंय हाताला, त्यामुळं मी कॅमेरा जरा धरतो जरा कसं तरी मित्रांनो. हो का, धरा ना. तर मित्रांनो आता पप्पाकडे देतो कॅमेरा माझ्या धरा. तर मित्रांनो हे आहे तर दत्ता श्री दत्त देवाच्या पाहुतका आणि आतमध्ये मूर्ती आहे. तर मित्रांनो आपण दर्शन घेऊ. तर मित्रांनो हो का, इथं आपली गाडी लावली. इथं तुळशी वृंदावन आहे आणि तिरसुळ आहे. आपण तिरसुळाच्या पाया पडू. चला मित्रांनो, मी असंच क्लोजमध्ये काढून घेतो. चला मित्रांनो, दर्शन घेतो. आणि तशाच ऑपोजिट साईडला इथं मंदिर आहे बघा, तुळशी वृंदावन आहे. तुळशी वृंदावनच्या पाया पडू. पाया पडलं मित्रांनो, आता पप्पा बी पाया पडतात. तर मला एका हाताने धरता येत, कारण की आपण हाताला जरा. चला आता आमचं दर्शन झाले मित्रांनो. हो का, बऱ्याच दिवसात म्हणजे लय लय बऱ्याच दिवसातून आलो बघा मित्रांनो, घरी आलो बघा. इथं ओम बसलाय, ओमाला ब्लॉगमध्ये घेतो असा. ए ओम, एक एकदा इकडे इकडे तोंड दाखवून. तर मित्रांनो हो का, हा ओमा खूप दिवसात तोंड दाखवलं. इथं मम्मी बघा. चला हात बघा असा झालाय. तुम्हाला यूट्यूबला बघायच भेटणार व्हिडिओ आता. हो का, चहा प्यायचा आहे आता, चहाच उजव्या हाताने प्यायचा आहे. त्यासाठी व्हिडिओ हा इथंच एंड करतो. पुढच्या व्हिडिओ भेटतो. नमस्कार, जय हिंद. हात नाही करायला, भारत करायला. जय भारत.